राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीबाबत लवकरच मदत मिळणार आहे, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. राज्यातील अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई तातडीने द्यावी याबाबत विरोधकांनी सरकारला धारेवर धरले होते. त्यानंतर आता सुधारित प्रस्तावानुसार मदत देण्याचे आश्वासन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिले आहे. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीसाठीची कार्यवाही सुरू असून लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे राज्यात आठ ते अकरा एप्रिल या दरम्यान पडलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानापोटी भरपाई मिळावी अशी लक्षवेधी सदस्य अमोल मिटकरी यांनी मांडली होती. मंत्री पाटील म्हणाले की राज्यात केवळ आठ ते अकरा एप्रिल दोन हजार चोवीस याच कालावधीत पडलेला अवकाळी पाऊस नाही तर जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत पडलेल्या पावसाने नुकसान भरपाई मिळावी यासाठी या भागातील पंचनामे करावेत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार व मदत व पुनर्वसन विभागाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते. त्याचप्रमाणे या भागात दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टर क्षेत्रात पंचनामे प्राप्त झाले आहेत. त्यांच्यामध्ये तीन लाख तेवीस हजार दोनशे एकोणावीस शेतकरी आहेत. चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचे प्रस्ताव आहेत. या नुकसानीसाठी मदतीची निकषापेक्षा जास्त देण्यात यावी यासाठी जुलैपर्यंत सर्व कार्यवाही पूर्ण होईल, असे मंत्री पाटील यांनी सांगितले. दरम्यान राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकासाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवासाठी योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली.